HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
नगरपालिकेचं करायचं काय? महानगरपालिकेचा महानगरपालिकेचा
निषेध असो. निषेध असो. महानगरपालिकेचा. मालेगाव शहरात काही घटना घडते त्या टायमाला मालेगाव पोलीस प्रशासन डोळे असून सुद्धा फक्त बघ्याची भूमिका घेते, म्हणून मालेगावातील पोलीस प्रशासनाचा सुद्धा धिक्कार असो. पोलीस प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा. संदर्भ आणि विषय असा आहे, याच ठिकाणी या स्पॉटवरती परवा रात्री एक गृहस्थ इकडून जात असताना तो तोल जाऊन म्हणा किंवा त्याला दिसलं नाही म्हणून म्हणा किंवा अंधार असेल म्हणून, मूळ कारण म्हणजे एक आहे का या पुलाचं काम चालू आहे, ह्या पुलाच्या कामाला कुठलंही बंधन नाही, कुठलाही अटकाव नाही, म्हणून तो खाली पडला आणि तो मरणाच्या अवस्थेत होता असं म्हटलं तरी चालेल. त्या परिस्थितीमध्ये ह्या भाऊने पोलीस स्टेशनला येऊन एक खबर दिली का बा तिथे एक व्यक्ती पडलेला आहे.
कोणत्या पोलीस स्टेशनला?
हा?
कोणत्या
किल्ला पोलीस स्टेशनला. आता त्याला काय माहिती कोणत्या पोलीस स्टेशनला द्यायला पाहिजे, तो काय विषय नाही. यांनी खबर दिली.
बोलूंगा, नशा हर कोई करता. मैं भी मेरे हिसाब में मैं रिक्शा चला रहा, रिक्शा ड्राइवर है. मैं वहाँ से बैठा और देखा, वो नीचे गिरा और गिरने के बाद ये इसको बच्चा, ये इसका चुलत मामा था. कौन था? इसका चुलत मामा था. उसको लेने के वास्ते, मैं निकालने के वास्ते परेशान, खाली ऊपर से सब है ना, खाली तमाशा देख रहे, खाली मजाक कर रहे, बाकी कोई निकाल रहा नहीं. सीधा मैंने रिक्शा को किक मारा. किक मारने के बाद किला पुलिस स्टेशन गया. किला पुलिस स्टेशन में से मैंने पुलिसों को लेके आया.
आणि मग तो एक मला असं वाटतं आहिरे नावाचा पोलीस मोटरसायकल घेऊन इथे आला.
अरे दादा.
2 मिनिट. तो इथे आला. आल्यानंतर त्यांनी बघितलं. बघितल्यानंतर त्यांनी चव्हाणला फोन केला. चव्हाण ते गाडी असती पोलिसांची, ती गाडी घेऊन त्यांनी किल्ल्याजवळ लावून दिली. चव्हाण आला. 2 मिनिटं त्यांची जुगलबंदी चालू झाली इथे. अरे, ही आपली हद्द नाही आहे, बरं ठीक आहे, तुमची हद्द नाही, मग ही सिटीची हद्द आहे. ते सिटीला फोन लावून राहिले तर सिटीला कोणी फोन उचलायला तयार नाही. म्हणून पोलीस प्रशासनाचा निषेध, कारण की पोलीस प्रशासन आल्यावर इथे काही करू शकले नाही. फक्त एकच डिस्कस होता, ही सिटीची हद्द आहे, ही किल्ल्याची हद्द नाही. हद्द कुठलीही राहू द्या, त्याला मदतीची गरज आहे. त्याला नगरपालिकेला कळवा, ॲम्ब्युलन्स बोलवा, त्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाका. काय सांडवा पूल मौत का कुवा तयार होऊन गेला, एक जण परवा पडून गेला इथे. त्याच्यामध्ये पोलीस म्हणतात ही आमची हद्द नाही, ते म्हणतात आमची हद्द. सिटी किल्ला पोलीस स्टेशनचे पोलीस.
नाही नाही, सिटी आले ना परवा आले.
सिटीचे तुम्ही केव्हा आले?
आम्ही आलोच नाही.
नाही नाही, सिटीचे पोस्ट केव्हा आले? थांबा, बोला बोला, माझ्याशी बोला.
नंबर मी होतो.
हा, सिटी पोलीस स्टेशनचे का तुम्ही? तुम्ही सिटी नाही, तुम्ही छावणीचे नाही, छावणीबद्दल नाही बोलत मी. ऐका माझी गोष्ट. तुम्ही अजून गैरसमज ऐका तुम्ही अजून गैरसमज करू राहिले.
भाऊ, अरे थोडंसं बाजूला सर.
मी काय म्हणतो, पोलिसांचं काय वेळ संभाषण काय चाललं, ही हद्द सिटीची आणि हे कशासाठी पाहिजे? जो मरतो त्याचा जीव वाचवा ना. तुम्ही बांगलादेश हिंदुस्थान करू राहिले का? हा? तो अनिवासी नाही, मला काय म्हणायचं सर, तो अनिवासी भारतीय होता का? तो अनिवासी भारतीय होता ना, या देशाचा नागरिक आहे ना. मग तिथे सिटी आणि मालेगाव कशाला पाहिजे?
आम्हाला
तुमच्याबद्दल नाही, तुम्हाला कोणी फोन बी केला नाही, तुम्हाला कोणी बोलवलं नाही. तुम्ही अंगावर का ओढून घेता? मला काही समजत नाही.
आम्ही आलो एक नंबर.
तुमचं नाव घेतलं का आम्ही? तुमचं नाव घेतलं का? नाही, काय मला काय गैरसमज का तुम्हाला? आम्ही ऐकून घ्या माझी गोष्ट. तुम्ही सरळ निघून जाता, बरोबर? थांबा, 2 मिनिटं बोलू द्या. तुम्ही सरळ निघून जाता, इथे लोक बसता बाजूला.
मला बोलायचं होतं, काय लागलं मला?
बोला.
मी एकटा आलो त्या दिवशी.
मी तुम्हाला बोललो का काही?
नाही, ते काहीच नाही सांगू.
ऐकून तर घ्या.
ऐकून तर घ्या. मी काय म्हणतो, ऐकून आम्ही आलो ना, त्यावेळेस कुणीच नव्हतं.
हा, बोला, बोला, बोला. हा. बर.
किल्ला पोलीस स्टेशनचे आयर दादा आले.
हा, आहे दादा, बरोबर, बोला.
किल्ल्याचे मग आम्ही सिटीला फोन केला.
बर.
तोपर्यंत आम्ही काय केलं, ॲम्ब्युलन्स बोलून घेतले.
बर.
मग ते आले. मग आम्ही काय म्हणलो, आता शिकले साहेब आम्ही होतो, म्हणलं आता ॲम्ब्युलन्स आली, आपण चला.
झालं तुमचं बोलणं? हा? आयरे दादा आले. आयरे दादा आल्यानंतर किती वेळ तो खाली होता?
नाही ना, आता काय
ऐका ना माझी, हा माणूस आला तेव्हा काढलं का आयरे दादानी काढलं?
नाही नाही, हे म्हणतो आले.
हा.
उस दिन मुझको यहाँ से फोन आया, काका भी थे, काका का भी फोन आया. उन्होंने बताया कि यार, यहाँ पर एक व्यक्ति गिर गया और 1-1.5 घंटे से यहाँ एम्बुलेंस भी नहीं आई है, पुलिस खड़ी हुई है. मैं आया, बोले यार, क्या हुआ सर, क्यों रुके, इसको उठाए क्यों नहीं? बोले यार, वो एम्बुलेंस नहीं है. बोले कौन सी एम्बुलेंस को लगा? बोले 108. बोले 108 पे फ़ोन लगा के उसको बुलाने में 1-2 घंटा लगता है, प्राइवेट बुला लो. मैं बुला लेता नहीं तो मैंने फ़ौरन प्राइवेट एम्बुलेंस एक बुलाया, वो आई और मैं मेरे दोस्तों को, नफीस खान आदमी और मेरे साथ में सऊद अंजुम और दो तीन लोग थे, हम, मेरा लड़का था नबील, हम लोग सब नीचे उतरे. नीचे उतरे और जब उसका दिमाग देखे, यहाँ से फटा हुआ था. उसकी परिस्थिति ऐसी थी कि जब गिरा तो उसको जब भी अगर फौरन उठा के अगर उसका ट्रीटमेंट अगर कभी करने के लिए हॉस्पिटल ले जाते तो बच जाता.
म्हणजे जवळजवळ 1.5 ते 2 तास असे वेस्टेज गेले. त्याचा मागचा भाग पूर्ण फाटून गेला होता दगडाचा मार लागल्यामुळे. तो इथून सिव्हिलला नेला, सिव्हिलला नेल्यानंतर त्याला धुळ्याला टाकलं, तो काल मेला. पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका असेल, या ठिकाणी उद्घाटन झाल्याशिवाय हा पूल चालू करायला नको होता. मला हे म्हणायचं, मग माणुसकी काय म्हणते?
नाही पण
नाही, माणुसकी काय म्हणते मला एवढं सांगा सर.
आत्ताच्या वाद पाहिलं का? आता नाही बघितलं आम्ही.
माणुसकी काय म्हणते?
आमच्या साहेबांचा आदेश कोणाच्या हातात?
तुम्हाला याचा आमचा सगळ्यात मोठा रोल महानगरपालिकेवर. तुम्ही गुन्हा दाखल कराल का महानगरपालिकेवर? हा मेला सदोष मनुष्यवधाचा गुन्हा कोणा दाखल व्हायला?
पाहिलीच नाही, लगेच ॲम्ब्युलन्स बोलून.
तुम्हाला नाही, छावणीचा विषय नाही इथे. छावणीचा विषय नाही. पोलीस प्रशासन म्हणजे सर्व गावची जबाबदारी असते. नाही नाही, किती या महानगरपालिकेला काही वाटत नाही थोडीफार लाज? नाही नाही, इथे दुर्गंधी बा किती येऊ राहिली.
इलेक्शन होतं त्यामुळे.
अरे नाही हो, इलेक्शन नाही, 2007 पासून चालू आहे.
आंदोलन केलं आमच्यावर.
इलेक्शनच्या अडचणी.
आम्ही करू आमचं.
मग मागच्या वर्षी आमच्यावर गुन्हे दाखल झाले. मग
तुम्ही इथं काय आमच्यावर गुन्हे दाखल करशाल?
नाही नाही, तुमच्यावर
नाही नाही, करू दे रे बुवा, आपण हे पहा, जनतेसाठी समाजासाठी 17 का गुन्हे दाखल व्हायला आले का लक्षात? मर म्हटल्यानंतर कुठे मरण येणार आहे?
आपण नाही.
किती दिवस जगायचं आपल्याला?
मंडप टाकून इथं उद्या उपोषणाला बसून घेऊ.
किती दिवस जगायचं आपल्याला? दुकान आलं तेव्हा एनओसी घेतली होती का मी म्हणतो? हा? मग मग आता का बरं त्याला इलेक्शनची गरज आहे? हा? हिंदू भी परेशान है, मुसलमान भी परेशान है.
या महानगरपालिकेचं करायचं काय?
नशा, नशे की चीज, गोली, बाटली, गांजा, गोली, ये मेन चीज अगर बंद करा दी तो किसी का कुछ नहीं होगा, ना मर्डर होगा, ना कोई जान देगा, ना कोई फांसी लेगा, कुछ भी नहीं होगा. ये चीज जो है ये सब में बड़ी नुकसान वाली चीज है.
मोसम नदीच्या स्वच्छतेबाबत बोलतो मी. अनेक वेळा माननीय आयुक्त साहेबांनी स्वतः खाली उतरून 4-5 दिवस साफसफाई करतात, फोटो सेशन होतात, पेपरांना बातम्या येतात, परंतु जैसे ते वैसे ही घाणीचं साम्राज्य इथं आहे. नेहमी ऐरणीवर हा विषय आहे, नदीपात्राचा विषय येतो. तिथे मातीचे ढिगार त्या महापालिकेने तिथे टाकून ठेवले, इथे मातीचे ढिगारे, हे बघ प्लॅस्टिक, इथे दुनियाभरचं प्लॅस्टिक पडलेलं आहे. परंतु फक्त JCB 2-3 दिवस काम करतं, दाखवून देतो आमचं काम चालू आहे. जैसे ते वैसी परिस्थिती राहते. जे पण आयुक्त येतात फोटो सेशन करतात, निघून जातात. महानगरपालिकेचा महानगरपालिकेचा
निषेध असो. निषेध असो.
जेव्हापासून या पुलाचं काम सुरू झालंय, धक्क्याच्या आजूबाजूला जो मातीचा ढिगारा आहे आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात तिथं अतिक्रमण सुद्धा आहे. काका बोलले त्या पद्धतीने जर याला अटकाव झाला असता तर आज एक गरीब माणसाचा जीव गेला नसता. एक गरीब माणसाचा जीव गेल्यामुळे आम्ही प्रशासनाचा निषेध करतो आणि त्वरित त्यांनी या पुलाला जिथपर्यंत पूर्ण काम होत नाही तिथपर्यंत अटकाव करावा व पायी चालणाऱ्यांना किंवा वाहन इथपर्यंत अर्ध्या पुलापर्यंत आणणाऱ्यांना अटकाव करून तो त्वरित थांबवण्यात यावा, अशी आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना एक विनंती किंवा आदेश पण असेल का जेणेकरून परत अशी घटना या पुलावरून घडू नये आणि लोकांना वेठीस धरण्यात येऊ नये, अशी आमची मागणी.
नगरपालिकेचं करायचं काय? महानगरपालिकेचा महानगरपालिकेचा
निषेध असो. निषेध असो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.